नमस्कार प्रेक्षकांनो, Mauli News Mediaमध्ये आपलं सर्वांचं स्वागत करतो. पाहतो की मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांचं अपहरण करून हत्या करण्यात आली, परंतु अद्यापपर्यंत 4 आरोपीच्या वर पोलिसांना पाचवा आरोपी पकडण्यात यश आलेलं नाही. अद्यापपर्यंत हे आरोपी आहे हे मोकाट फिरताना पाहायला मिळतात. अनेक जाग्यावर मोर्चा सुद्धा निघताना पाहायला मिळतात, कारण की संतोष देशमुख यांना न्याय मिळाला पाहिजे यासाठी अनेक जे काही बांधव असतील ते रस्त्यावर उतरलेले आपल्याला पाहायला मिळतात. आज आपल्यासोबत मोर्चामध्ये सहभागी झालेल्या अनेक या ठिकाणी बांधव आहेत, आपण त्यांची संवाद साधणार आहोत. नेमकं काय मागणी घेऊन ते आज रस्त्यावर उतरलेत, नेमकी काय मागणी, काय सांगाल? आज तुम्ही रस्त्यावर उतरलायत, मोर्चा आहे, नेमकी काय मागणी आहे?
विषय असा आहे की इतके दिवस जाऊन सुद्धा आरोपी अटक होत नाहीये. आज विचार केला असेल तर आम्ही 15-15 दिवशी, ज्या दिवशीपासून त्याचा मर्डर झाला असेल त्यापासून आम्ही झोपलेलो सुद्धा नाही. आणि त्यामध्ये दुःखाची गोष्ट आहे की मराठाचे मंत्री आहेत, भाडगाव जे म्हणतात मराठा मंत्री, यांनी एकही बोलायला तयार नाही या विषयावर कोणी पण. याच्यात त्यानंतर अभिनंदन या लोकांचं करायला पाहिजे, जसं संदीप क्षीरसागर असेल, सुरेश अण्णा धस असेल किंवा प्रकाश सोळंके असेल किंवा आपले खासदार असेल बजरंग बाप्पू, हे लोक बोलतात आहे. बाकी जे समाजाचे जे नेते ते कुठे गेले तेही कळत नाही. आणि अजित दादांना श्राप आहे मराठा समाजाचा. यानंतर त्यांनी ना म्हणजे त्यांचं कधीच चांगलं होणार नाही. त्यांनी जो करता येते आज इथे यांना मंत्री केलेलं आहे, उद्या पालकमंत्री करतील, म्हणजे त्या तपास कोणत्या दिशेने जाणार आहे हे कळायला पाहिजे ना त्यांनी. म्हणजे सरासर इतका म्हणजे मी म्हणतो तुम्हाला असं तालिबानी एखाद्या देशामध्ये सुद्धा इतका त्रास होत असेल, तिथं बीडच्या सर्वसामान्य जनतेला त्रास होतोय. आणि आज आम्ही जे बघतोय की इथं फक्त मराठा समाजच नसून इतर सर्व समाजाचे लोक आलेले आहे या मोर्चाला. कारण काय याचं की आता लोक आहे ना तंग झालेले आहे या गोष्टीपासून. ठीक आहे, थोडंफार माणूस सहन करतं, पण हे डोक्याच्या वरती पाणी झालेलं आहे. आणि यासाठी सर्व जो समाज आहे हा रोडवर उतरलेला आहे आणि रोडवर उतरला पाहिजे. पण मला खरं दुःख वाटतं, मी आज सकाळपासून जे हसन मुश्रीफ साहेब असतील, कोकाटे साहेब असतील, मी अशा कितीतरी मंत्र्यांना फोन केला, पण कोणी या विषयावर बोलायला तयार नाही. मी त्यांना हे सांगितलं की अजित दादांना तुम्ही जाऊन सांगा की यांचा राजीनामा घ्या, जोपर्यंत तपास होत नाही तोपर्यंत त्यांचा राजीनामा घेतला पाहिजे, पण हे राजीनामा घ्यायला तयार नाही. म्हणजे इतकं हा त्रास न सहण्यासारखा आहे, म्हणून जनता रोडवर उतरलेली आहे.
आज पाहतो की या ज्या जिल्ह्यामध्ये घटना घडली आहे त्याच जिल्ह्यामध्ये 2 मंत्री आहेत, परंतु दोन्ही मंत्री असताना सुद्धा न्याय मिळताना पाहायला मिळत नाही.
आता मला जे बघ, आता मंत्रीचा विषय की सगळे धागे दोरेचे त्यांचे, म्हणजे आता आपण बघितलं असेल की त्यावेळेस की त्यांच्यासोबतच धनंजय मुंडे साहेबांच्या सोबतच फोटो होता आणि होता त्याचे ते म्हणता बी की माझा तो जवळचा माणूस आहे, माझा ते बोललेले. आणि पंकजा एक दिवस बोलले पण की धनंजय म्हणजे धनंजय मुंडेचे दुसरं रूप म्हणजे वाल्मिक कराड. काय न्याय घेतील ते?
नेमकी आज काय मागणी आहे, मागणी काय आहे?
न्याय भेटला पाहिजे खरा, आणि खऱ्या सूत्रधाराला लवकरात लवकर पकडावं, हीच आमची अपेक्षा.
नेमके काय सांगाल, आज तुम्ही रस्त्यावर उतरलाय, मोर्चामध्ये सहभागी झालाय, नेमकी कोणती मागणी घेऊन तुम्ही रस्त्यावर उतरलाय?
संतोष देशमुखला
बॅकला घेतो, पाठीमागे.
न्याय मिळाला पाहिजे याच्यासाठीच रस्त्यावर समाज आज 15-20 दिवस झालं रस्त्यावर उतरलेलो होतो आम्ही.
आज काल पाहतो की लातूरमध्ये सुद्धा मूक मोर्चा निघाला, त्या ठिकाणी सुद्धा लाखोंच्या संख्येने बांधव जमा झाले. आज सुद्धा बीडमध्ये मोर्चा निघतोय, कशा पद्धतीने मोर्चा आहे हा?
मोर्चा असा आहे की समजा 18 पगड जातीच्या लोकांनी सरांनी सहकार्य केलं इथं आणि संदीप भैया असते, सुरेश अण्णा धस असतील, बजरंग बाप्पा सोनवणे, सारे जेवढे आमचे समजा नेते आहेत सऱ्याने, विजयराजे पंडित असतील, प्रकाशदादा सोळंके, नमिताताई मुंदडा आहे, सऱ्याने सहकार्य केले आणि कुठंतरी न्याय मिळाला पाहिजे.
नक्कीच आपण पाहतो की या ठिकाणी अनेक बांधव होते, अनेक बांधवांशी आपण संवाद साधताना बोलताना पाहिलं की संतोष देशमुख यांच्या कुटुंबाला न्याय मिळाला पाहिजे अशीच त्यांची सध्या मागणी पाहताना मिळतोय. कारण की आजचे हे जो मूक मोर्चा आहे तो मूक मोर्चाची सुरुवात ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकातून सुभाष रोड मार्गे थेट जिल्हाधिकारी कार्यालयावर हा मूक मोर्चा धडकणार आहे आणि त्या ठिकाणी ह्या मोर्चाची सांगता होणार आहे. आपण पाहतो की संतोष देशमुख यांच्या कुटुंबाला न्याय मिळाला पाहिजे अशीच या मागणी होताना पाहायला मिळते. प्रत्येक जणाच्या मुखातून एकच मागणी होते, संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणातील मुख्य सूत्रधार असेल, मुख्य सूत्रधाराला लवकरात लवकर अटक करावी अशीच या ठिकाणी जे काही बांधव आहेत बांधवांची मागणी होताना पाहायला मिळते. Mauli news media.